तुम्ही सचिनचे फॅन की विनोदचे? सचिनने विनोदचा हात का सोडला? सचिन विनोदला टाळतोय का? अशा अनेक प्रश्नामागचं सत्य शोधण्याचा आज आपण प्रयत्न करूया. मित्रांनो, आयुष्य सर्वांना समान संधी देतं, पण त्या संधीचं सोनं करायचं की राख हे सर्वस्वी आपल्या मानसिकतेवर अवलंबून असतं. आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे सचिन आणि विनोद यांचं आयुष्य. नमस्कार, मी तुमचा मित्र आणि हितचिंतक BrandBondNilesh. Sachin Tendulkar आणि vinod kambli दोन दिग्गज क्रिकेटपटू. दोघांची शाळा एकच, दोघांचे द्रोणाचार्य एकच. दोघेही एकेकाळी भारतीय क्रिकेटचं विश्व आणि भविष्य मानलं जात होतं. विनोद आणि सचिनची तोडीस तोड बॅटिंग बघून लोकांना दोघांची जोडी आवडत होती. त्यांची क्रिकेट मैत्री विश्वात सर्वश्रुत होती. शालेय क्रिकेटमध्ये 1988 साली दोघांनी रचलेली 664 धावांची विश्वविक्रमी भागीदारी कोण विसरेल? विनोदच्या खेळीला सचिनपेक्षा सरस मानलं जात होतं. विनोद डावखुरा तर सचिन उजवा. त्यानंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं आहे आणि आज तब्बल 36 वर्षांनी परिस्थिती काय आहे तर सचिन आयुष्यातील अनेक आघाड्यांवर उजवा ठरला आहे. पैसा, प्रसिद्धी, प्रतिष्ठा, प्रेम, मान सन्मान अशा सर्वच आघाड्यांवर यशस्वी. एका कार्यक्रमात घडलेल्या घटनेनं त्यांचं नातं आणि स्पर्धा पुन्हा चर्चेचा विषय बनली. नुकत्याच झालेल्या या कार्यक्रमात स्टेजवर विनोदने सचिनला हात धरून जवळ बसण्याचा आग्रह केला, पण सचिन हसत हसत त्याचा हात सोडून त्याला ठरवून दिलेल्या मुख्य ठिकाणी गेला आणि त्यानंतर सोशल मीडियावर अनेक प्रश्न उपस्थित झाले. सचिन विनोद पासून पळतोय का? सचिन मैत्रीला जागला नाही? सचिनचा इगो मोठा आहे? सचिन आपला स्टेटस जपतोय का? सचिन विनोदला कमी लेखतोय का? संगत, संस्कार, व्यवस्था, यंत्रणा असे अनेक विषय चर्चेला आले. अनेकांनी यात जातीयवाद घुसवण्याचा सुद्धा प्रयत्न केला. एकूणच सोशल मीडियाचे रणांगण चांगलंच पेटलं. दोघेही चांगलेच ट्रोल झाले. मुळात मी दोघांचाही सुरुवातीपासून फॅन आहे. यात सचिन चुकला की विनोद, सचिन चांगला की विनोद, सचिन वाईट की विनोद, कोण चूक आणि कोण बरोबर? खरं तर सत्य खूप साधं आणि सोपं आहे. कुठल्याही नात्यापेक्षा तुमचा पर्सनल ब्रँड आणि तुमचं कामच लोकांच्या लक्षात राहतं. सचिनने 22 वर्ष प्रचंड मेहनत केली. त्याच्या शिस्तीने, सातत्याने आणि समर्पणाने त्याने क्रिकेटमध्ये आपलं स्थान निर्माण केलं. आज तो एक ब्रँड बनला आहे. सचिनने आपल्या कामावर लक्ष केंद्रित केलं आणि त्याच्या परफॉर्मन्सने त्याला गॉड ऑफ क्रिकेट बनवलं. त्याच्या मेहनतीने, शिस्तीने आणि त्याच्या खेळावर केलेल्या मेहनतीने त्याचं स्थान अखेरपर्यंत उच्च राखलं.
विनोदच्या बाबतीत मात्र परिस्थिती वेगळी होती. त्याचा अति आत्मविश्वास, चुकीचे निर्णय आणि प्रसिद्धीच्या नशेतून त्याला खूपच मागे ढकललं, बदनाम केलं. त्यानेही जर मेहनत केली असती, योग्य निर्णय घेतले असते, तर त्याचं स्थान देखील आज वेगळं असू शकलं असतं. परंतु त्याने आपल्याच मार्गावर चालण्याचं ठरवलं आणि तो यशाच्या पंक्तीतून कायमचा मागे पडला. आज सचिन आणि विनोद यांच्यातील अंतर फक्त मेहनत आणि शिस्तीचे आहे. सचिनने आपला पर्सनल ब्रँड तयार केला आणि त्यात यश मिळवलं. विनोद मात्र त्याच्या टॅलेंटचा पूर्ण उपयोग करू शकला नाही. विनोद प्रसिद्धीच्या मागे धावला आणि त्याने खेळाकडे आणि आपल्या टॅलेंटकडे दुर्लक्ष केलं. याच्या अगदी उलट म्हणजे सचिनने आपल्या खेळावर, टॅलेंटवर फोकस केला आणि प्रसिद्धी त्याच्या मागे धावत आली. सचिनच्या यशामागे त्याचं नम्र, हसतमुख, शिस्तबद्ध वागणं, त्याचा परफॉर्मन्स आणि त्याचं काम असं ठरलेलं आहे. आणि तो केवळ क्रिकेटपटू नाही तर एक मोठा ब्रँड आहे. याच कारणामुळे तो गॉड ऑफ क्रिकेट मानला जातो. आणि म्हणूनच सचिन आणि विनोदची कथा आपल्याला शिकवते की मेहनत, शिस्त आणि आपला पर्सनल ब्रँड तयार करणं हाच यशाचा खरा मंत्र आहे. तुम्हाला सचिन सारखा ब्रँड बनायचा असल्यास मेहनत, चिकाटी, सातत्य, स्वभाव, परफॉर्मन्स अशा अनेक गोष्टींवर लक्ष केंद्रित करावं लागेल. विनोदचं अपयश त्याने स्वतः ओढवून घेतलं आहे. प्रचंड अति आत्मविश्वास, चुकीच्या गोष्टींची निवड, प्रसिद्धीच्या नशेने आणि मेहनतीच्या अभावाने विनोदला मागे ढकललं. खरं तर इथेच त्याचा आणि सचिनचा हात सुटला. या दुनियेमध्ये माणसे आपल्याशी हात मिळवत नसतात किंवा आपल्याला मिठी मारत नसतात, तर आपल्या वेळेशी, आपल्या समाजातील स्टेटसशी हात मिळवत असतात. सचिन सारखं आपलं जगणं समृद्ध करायचं की जगण्याचा विनोद करायचा प्रश्न तुमचा आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट मधून आपलं मत जरूर कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ब्रँड बॉन्ड चॅनलला सबस्क्राईब करा. सिद्ध व्हा, प्रसिद्ध व्हा.